नमस्कार. आज राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये जोरदार पाऊस होईल आणि त्या अनुषंगानं सदर जिल्ह्यांना हवामान खात्याकडून ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. तथापि उद्यापासून राज्यातील पावसाची तीव्रता काहीशी कमी होण्याची शक्यता आहे. शनिवारपासून पावसाचा जोर ओसरणार असा अंदाज हवामान खात्याच्या तज्ज्ञांनी दिला आहे. आज शुक्रवारी महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांना जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला असून फारच आवश्यक काम असेल तेव्हाच घराबाहेर पडावे, अन्यथा घरातच थांबावे असे आवाहन देखील करण्यात आलं आहे. आज महाराष्ट्रातील काही भागांमध्ये दिवसभर पाऊस सुरू राहणार आहे. सरीवर सरी पडतच राहणार आहे. त्यामुळे पुन्हा एकदा सर्वसामान्य जीवन विस्कळीत होण्याची भीती व्यक्त होतीये. भारतीय हवामान खात्यानं दिलेल्या माहितीनुसार आज शुक्रवारी उत्तर कोकणातील पालघर, उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, नंदुरबार, धुळे, मराठवाडा विभागातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी आणि धाराशिव या जिल्ह्यात पावसाची तीव्रता अधिक राहणार आहे. या भागात आज दिवसभर पाऊस पडत राहणार असून असा अंदाज पार्श्वभूमीवर सर्व जिल्ह्यांना पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. या अनुषंगाने या सदर जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. म्हणून या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी पिकाची काळजी घ्यावी असा सल्ला जाणकार लोकांनी दिलाय. नवीन अपडेटसाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.